नमस्कार मित्रांनो, मी हार्दिक घरत तुमचे सर्वांचे स्वागत करतो आणि गणपतीची सुरुवात झालेली आहे. ganpati bappa morya, सर्वांचे स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलेले आहेत पालघरला. सो पालघरचे गणपती बाप्पांचे मंडळ आपण एक्सप्लोअर करणार आहोत आणि सो आपण स्टार्ट करणार आहोत पालघरच्या जुना पालघरवरून. आणि जुन्या पालघरचा जो गणपती बाप्पाचा मंडळ आहे तो आपण आता एक्सप्लोअर करूया. चला तुम्हाला सुद्धा दाखवतो, let's go. मित्रांनो, हे आहे जुना पालघरचं गणपती बाप्पांचं मंदिर मंडळ, जे आपलं बस स्टॉप आहे तिथे. आणि बघूया, हे बघा, खूपच सुंदर अशी गणपती बाप्पांची मूर्ती आणि ही थीम आहे श्रीराम अयोध्या मंदिरावर. सो बाप्पांची मूर्ती तुम्ही बघू शकता. हे बघा, खूपच सुंदर. नो, नाही, अयोध्या, सॉरी मी चुकलो, अयोध्या नाही आहे, it's based on Tirupati Balaji. So Tirupati Balaji अवतारात गणपती बाप्पांची मूर्ती आहे. सो तुम्ही सुद्धा येऊ शकता. आणि गणपती बाप्पा 11 दिवसांसाठी असणार, तर तुम्ही पण या, दर्शन घ्या आणि आता व्हिडिओमधून दर्शन घ्या. तर मित्रांनो, आपण गणपती बाप्पांचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता इथून आपण पालघरचे सर्वच गणपती बाप्पांचे मंडळ फिरणार आहे आणि सगळेच बाप्पांचे दर्शन घेणार आहोत. सो आता आपण इथून निघूया आणि जाऊया स्टेशन जवळील गणपती बाप्पांचे मंडळाजवळ आणि तिथून दर्शन घेऊन जाऊया पुढे. सो पालघरचे सगळे गणपती आपण कव्हर करणार आहोत आणि नंतर बोईसरचे सुद्धा आपण कव्हर करणार आहोत. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि आम्ही आज फिरत आहेत बाईकवर, because car पार्किंगसाठी प्रॉब्लेम होतो. सो आम्ही आज बाईक घेऊन फिरत आहेत आणि माझ्यासोबत आहे विनय. हा बघा, माझा ड्रायव्हर आहे सध्या तो.
सो आम्ही चालत, ड्रायव्हर बोलला का त्याला राग येतो, तो गाडीत थांबून टाकतो. चल चल रागावू नको, ड्रायव्हर नाही मिळत तू. मित्रांनो, हे आहे सेकंड गणपती बाप्पांचं मंडळ, युवा सेवा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि हे आहे पालघर मच्छी मार्केटच्या समोर. सो इथे सुद्धा बाप्पांची मूर्ती खूपच सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. जाऊया आपण मध्ये आणि दाखवूया तुम्हाला. आणि नाव आहे पालघरचा सम्राट. सो let's go, बघूया मध्ये जाऊन जवळून.
कुठे?
तर मित्रांनो, हे बघा किती सुबक अशी गणपती बाप्पांची मूर्ती आहे. युवा सेवा पालघरचा सम्राट. जय श्रीराम. खूपच सुंदर. तर आपण दर्शन घेऊया. तर मित्रांनो, ही बाप्पांची मूर्ती श्रीरामाच्या अवतारात आहे. हे बघा, जय श्रीराम. मित्रांनो, पालघर, जुना पालघर नंतर आपण मध्य पालघर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, ते पण जे ह्याचं आहे मंडळ आपला मच्छी मार्केट जवळील, तिकडेच हे पण आहे. सो इथे आपण आलेले आहेत आणि इथे सुद्धा खूपच सुंदर अशी बाप्पांची मूर्ती आहे. हे बघा, खूपच सुंदर. मित्रांनो, आपण आता आलेले आहेत स्टेशन पालघर. हा बघा आपला तिरंगा इथे फडकतोय आणि आपण आता इथून दर्शन घेणार आहोत पालघर स्टेशन जवळच्या गणपती बाप्पांचं. चला जाऊया. इथे सुद्धा अयोध्येची थीम आहे मूर्ती.
तर मित्रांनो, आता आपण तिथून निघालेलो आहोत स्टेशन रोडवरून आणि आता चाललेलो आहेत बालमित्र श्री गणेशोत्सव मंडळ पालघरचा महाराजा.
पार्टी देणार आहे हार्दिक.
सो इथे सुद्धा खूपच सुंदर असं मंडळ आहे गणपती बाप्पांचं आणि काका गाडी घेऊन चाललेले आहेत कुठेतरी आणि ह्या बाप्पांचं नाव आहे पालघरचा महाराजा. चलो जाते हैं. बघा, हे बाईक असल्याचा हा फायदा होतो, डायरेक्ट मंडपाजवळ गाडी जाते, चालायला कमी लागते आणि पटापट दर्शन होतात. आणि तुम्ही एक नोटीस केलं असेल की पालघरचे मोस्ट ऑफ the बाप्पांचे मंडळ आहेत ते सगळे ओपन दर्शन आहेत आणि आपल्या boisar चे आहेत जे boisar ला प्रत्येक ठिकाणी देखावे असतात वेगवेगळे. सो पालघरला तसं नसते, पालघरला डायरेक्ट ओपन असतात. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की इथेची मूर्ती खूपच सुबक आणि सुंदर आहे. भोलेनाथांचं रूप आहे बाप्पांचं. हे बघा, खूपच सुंदर.
पोर्ट्रेट मोड घे ना, म्हणजे पोर्ट्रेट काय होतं आपला लँडस्केप घे ना.
तुला सांगतो. तर मित्रांनो, आपण आता आलेले आहेत मार्केट बिकानेर पालघरमधील गणपती बाप्पांचे दर्शन घ्यायला आणि हे आहे इथेच्या बाप्पांचं दर्शन फेमस म्हणजे.
तर मित्रांनो, इकडे आपण आलेले आहेत. हे गणपती बाप्पांचं मंडळ तुम्हाला दिसेल भोलानाथ वडापावच्या इथे. आणि हे गणपती बाप्पा आहेत. इथे थीम आहे गोल्ड फिशच्या मध्ये गणपती बाप्पांचं मंडळ आहे. सो आता आपण जाऊया इथून मध्ये बघूया. आणि इथे डान्स चालू आहे, डान्स. हे बघा बाप्पांचं.
रेडी.
ganpati bappa morya.
एव्हरेस्ट शुद्ध केसर.
हे बघा मित्रांनो, गोल्ड फिश मध्ये गणपती बाप्पांची मूर्ती होती जी आपण दर्शन घेतलेले आहे आणि खूपच सुंदर असं वाटतंय हे. तर मित्रांनो, आपण सगळे गणपती बाप्पांचे मंडळ फिरून आलेले आहेत आणि लागलेली आता भूक. तो आपला श्रावण संपलेला आहे, इथे टाइमपास आमचा आलेला आहे. आता आम्ही खातो आणि मग घरी निघतो. तर मित्रांनो, आपण ऑर्डर केलेलं आहे चिकन मसाला आणि रोटी, थम्सअप. खाऊया.